व्यवस्थित. सर्वप्रथम सर्वांना लाल सलाम. मैत्रिणींनो, गेल्या नऊ नऊ तारखेपासून आपण मुंबईमध्ये आहोत. ब- विविध जिल्ह्यातून काही आशा सेविका, गटप्रवर्तक या ठिकाणी आल्यात. मुख्यमंत्र्यांनी आपल्याला आश्वासित केलं होतं की एक महिन्यामध्ये आम्ही तुमचा जी आर काढून देऊ, परंतु त्यांनी काही जी आर काढून दिला नाही. त्या अनुषंगाने नऊ तारखेला त्यांचा वाढदिवस असल्या कारणाने महाराष्ट्रातील सगळ्याच आशा सेविका व गटप्रवर्तक मुंबईमध्ये ठाण मानून होत्या. पण दोन दिवसानंतर आपण आझाद मैदानावरती आलो. कॅबिनेटची बैठक असल्यामुळे दिवस रात्र आपण उन्हामध्ये, काही रात्रीच्या थंडीमध्ये महिला कुडकुडत लहान लेकरांना घेऊन आलेल्या महिला होत्या, पण शासनाने आमच्याकडे काही लक्ष दिलेलं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आज कॅबिनेटची बैठक होती. बैठकीमध्ये काही सकारात्मक चर्चा झाल्यात असं आमच्या कृती समितीचं म्हणणं आहे. त्या बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आला की आम्ही आमचं आंदोलन कंटिन्यू करत आहोत. त्यांनी आपल्याला परवानगी दिलेली नाहीये, पण तरी पण कृती समितीचा निर्णय असा आहे की हे आंदोलन आपण कंटिन्यू करू. शासनाने असं असा आदेश असं म्हटलंय की येत्या कॅबिनेटमध्ये तुमची शंभर टक्के चर्चा करून तुमचा आदेश काढू, अशी सकारात्मक चर्चा फक्त आता दिसून येते. नंतर हे आंदोलन कंटिन्यू राहील.